लोकशाहीचा पुरस्कार करणारा एक महान राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. याची प्रचिती आपल्याला कशावरून येते, तर त्यांनी नेमलेल्या अष्टप्रधान मंडळावरून. आज मित्रांनो, आपण अष्टप्रधान मंडळाविषयीच जाणून घेणार आहोत. यातलं सर्वात महत्त्वाचं पहिलं पद म्हणजे पेशवा, ज्याला आपण प्राईम मिनिस्टर असंही म्हणतो. हे पद होतं मोरोपंत पिंगळे यांच्याकडे. याद्वारे ते राज्यकारभार पाहत असत. दुसरं पद आहे सुमंत. सुमंत म्हणजे फॉरेन मिनिस्टर. हे पद होतं रामचंद्र त्र्यंबक यांच्याकडे. या पदाद्वारे ते परराज्यांशी व्यवहार करत असत. तिसरं पद आहे अमात्य, ज्याला आपण फायनान्स मिनिस्टर असंही म्हणतो. हे पद होतं रामचंद्र निळकंठ यांच्याकडे. या पदाद्वारे ते जमा खर्च पाहत असत. चौथं पद सचिव, ज्याला आपण जनरल सेक्रेटरी असंही म्हणतो. हे पद होतं अण्णाजी दत्तो यांच्याकडे. या पदाद्वारे ते आज्ञापत्र पाहत असत. मित्रांनो, त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे सरसेनापती यांचं, ज्याला आपण कमांडर ऑफ आर्मी असंही म्हणतो. हे पद होतं हंबीरराव मोहिते यांच्याकडे, ज्याद्वारे ते सैन्याचं नेतृत्व करत होते. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे न्यायाधीशाचं, ज्याला आपण चीफ जस्टिस असंही म्हणतो. हे पद निराजी रावजी यांच्याकडे होतं, ज्याद्वारे ते न्यायदानाचं काम करत होते. सातवं महत्त्वाचं पद म्हणजे मंत्री, ज्याला आपण हेड ऑफ इंटेलिजन्स असंही म्हणू शकतो. हे पद दत्ताजी त्र्यंबक यांच्याकडे होतं, ज्याद्वारे ते पत्रव्यवहार सांभाळत असत. शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे पंडित. हे पद होतं रघुनाथ पंडित यांच्याकडे, ज्याला आपण आज प्रेस्ट असंही म्हणू शकतो. याद्वारे ते धर्माची कामं पाहत असत. तर मित्रांनो, असं होतं शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ, ज्याला आपण स्वराज्याचे आठ खांब असंही म्हणू शकतो, ज्याद्वारे शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं सुराज्य केलं.